हॅलो, जेवण केले सगळेजण आता आनंदाने आज.
गोगावले साहेबांचा, भरतशेठ गोगावले साहेबांचा.
हो हो, ऐका, बोला. हा हा, बर,
धन्यवाद. अरे आवाज कुणाचा?
ऐक.
बाबांचा.
Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रात्री बारा वाजताचं जे अपडेट आहे ते भरत शेठ गोगावले यांचं जे अपडेट आहे आणि ही आनंदाची बातमी आहे आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरता. युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जेवढे विद्यार्थी म्हणजे एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहेत ते जॉईन झालेले होते आणि त्यापैकी काही विद्यार्थ्यांचा जे कार्यकाळ आहे ते संपलेला होता. आणि ही जी मागणी आहे ही मागणी जेव्हा रेटून धरलेली आहे आणि संपूर्ण विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आनंद महत्वाचा व्यक्त करायचा आहे आणि अभिनंदन पण आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण एकजुटीने ज्या वेळेला देहू इथून आपण पायी दिंडी चालत तुकाराम बाबा यांच्यासोबत निघाले आणि महत्वाचा विषय असा की तुकाराम बाबा जे आहेत हे निस्वार्थ भूमिकेने तुमच्यासोबत काम करताय, तुमच्यासाठी काम करत आहे. जे भारतातील जे इतर जे बाबा आहेत ते बाबा कुठे आहेत आणि सध्या जे आपल्यासोबत काम करणारे निस्वार्थ जे बाबा आहेत ते म्हणजे तुकाराम बाबा, ज्या ज्या आमच्या माध्यमातून भरत शेठ गोगावले यांच्यासोबत बोलणं करून ज्या वेळेला व्हिडिओ कॉल केलेला आहे त्यांनी त्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आपल्याला समजत आहे की आज कोणत्याही हालतीमध्ये बारा ते एक वाजेपर्यंत आपला हा आदेश निघणार आहे. युवा कार्य प्रशिक्षणाची योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी काम करत होते या सर्व विद्यार्थ्यांकरिताचा कार्यकाळ हा अकरा महिन्यापर्यंत वाढवण्यात येणार आहे असा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाज कमी जरी येत असेल तरी पण त्यांनी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी लोणावळ्याजवळच आपल्या सर्व विद्यार्थ्यांना थांबायला लावलेला आहे की मंत्रालयापर्यंत आपण येऊ नका, त्यापर्यंत येण्यापूर्वीच आम्ही आपला आदेश काढतो आहे. आम्ही हा निर्णय कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे आणि हा निर्णय आज कोणत्याही हालतीत बारा ते एक वाजेपर्यंत होईल. ही आनंदाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून काम करणारे विद्यार्थी आहे या सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एकजुटीने मग गोंदियापासून असो, गडचिरोलीपासून असो की तिकडे पालघरपासून असो आणि कोल्हापुरापासून संपूर्ण विद्यार्थी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांची खाण्याची आणि राहण्याची सर्व व्यवस्था हे तुकाराम बाबा यांनी केलेली आहे. हे निस्वार्थ भूमिकेतून केलेली ही जे कार्य आहे हे खूप महान कार्य आहे. कारण कोणत्याही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी कोणत्याही आमदाराला असं वाटलेलं नाही की यांची सोय करणं गरजेचं आहे. ही जी बेरोजगार लोक आहेत किंवा बेरोजगार प्रशिक्षणार्थी आपले विद्यार्थी आहेत, हे महाराष्ट्रातीलच बेरोजगार विद्यार्थी आहेत आणि हा आपलाच लाडका भाऊ आहे. लाडका भाऊ म्हणजे कोण? लाडका भाऊ हा नावाने जरी दिलं असला पण लाडक्या बहिणीचे हे मुलं आहेत, म्हणजे लाडके भाचे आहेत, याचा सुद्धा कोणत्याही आमदाराने विचार केलेला नाही, हे या ठिकाणी दिसत आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो हे सांगू इच्छितो की जरी महायुतीचं जरी सरकार आलेलं असलं तरी पण आपल्याला तुम्हाला वारंवार सिंधुताई सपकाळ यांचं वाक्य मी सांगत असतो की महाराष्ट्रात जर कोणतंही काम करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला मरावं लागतं. हे त्यातलीच भूमिका. जेव्हापर्यंत आपण आंदोलन केलं नाही, जेव्हापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलो नाही, जेव्हापर्यंत पायी दिंडी काढलेली नाही, जेव्हापर्यंत शासनाला अल्टिमेट दिलेलं नाही, इशारे दिलेले नाही, तेव्हापर्यंत शासन या भूमिकेपर्यंत, कॅबिनेट मंत्र्यापर्यंत आणि कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यापर्यंत तयार झालेला नाही. म्हणजे आपल्याला ह्या सर्व गोष्टी पहिल्यांदा गाजर देण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे. हीच वास्तविकता आपण या ठिकाणी बघत आहोत. जेव्हापर्यंत हा आदेश निघत नाही तेव्हापर्यंत सर्व विद्यार्थी त्याच ठिकाणी थांबणार आहेत. ज्या वेळेला आदेश निघेल त्यावेळेला मात्र आंदोलन हे त्या ठिकाणी बंद करण्यात येईल, हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुकाराम बाबांचं खूप खूप अभिनंदन. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आजचं जे अपडेट आहे, आताचं अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.